क्रांतिकारकांचा अभ्यास करत असताना HRA म्हणजेच हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची जी स्थापना झालेली आहे त्याचा प्रामुख्याने उल्लेख करणं या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं असतं. HRA ची जी स्थापना आहे तर ती प्रामुख्याने सचिंद्रनाथ सान्याल, शरदचंद्र चटर्जी, जगदीशचंद्र चटर्जी, रामप्रसाद बिस्मिल, राजेंद्र लाहिरी, Bhagat Singh, चंद्रशेखर आझाद, शिव वर्मा आणि भगवती चरण वोरा यांनी केल्याचे दिसते. आता यामध्ये HRA ची स्थापना ज्यावेळेस झाली तर त्याचे अध्यक्ष आहेत सचिंद्रनाथ सान्याल आणि त्याचे सचिव होते शरदचंद्र चटर्जी. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बंदी जीवन हे पुस्तक फार महत्वाचं आहे, जे आत्मचरित्र आहे सचिंद्रनाथ सान्याल यांचं. त्याचबरोबर शरदचंद्र चटर्जी यांनी पाथेर दाबी नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे, ते त्यांचं आत्मचरित्र आहे. परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. आता तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर ही जी काही संघटना आहे म्हणजे HRA ही जी काही संघटना आहे त्याचं मुखपत्र होतं द रिव्होल्युशनर, लक्षात ठेवा. आणि या मुखपत्रातच HRA चा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. आता HRA चा मुख्य उद्देश काय, तर सशस्त्र क्रांतीद्वारे इंग्रजी सत्तेला उलथवून टाकणे. कारण या ठिकाणी जे तरुण वर्ग होते ते जास्त आकर्षले जात होते आणि आपल्या प्राणाची आहुती देऊन ब्रिटिशांना चॅलेंज देऊन परिणामी आपण असं म्हणूयात की या ठिकाणी आपला जीव गमावून भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देण्याचा जो मुख्य उद्देश आहे आणि एक हिरोईक ॲक्शन घेऊन ते इतरांना प्रेरणा ठरेल आणि त्यातून लोक एकत्र येतील आणि ते ब्रिटिश सत्तेच्या विरोधात लढतील, हा सुद्धा एक मोठा उद्देश जो आहे क्रांतिकारकांचा होता. त्याचबरोबर म्हणजे दुसरी त्यांची महत्वाची मागणी आणि उद्देश जो आहे प्रौढ मताधिकाराच्या मागणीचा आधार आणि त्यावरती संघराज्याची स्थापना करणे. युनिव्हर्सल ॲडल्ट सफरेज म्हणजे पर्टिक्युलर वय ज्याचं होणार तर ते लोक मतदान करतील आणि असे लोक जे आहे तर आपले प्रतिनिधी निवडून आपल्या लोकांमार्फतच राज्य करून घेतील, ज्याला आपण डेमोक्रेसी असं म्हणत असतो. तर हा HRA चा मुख्य उद्देश होता. तर ती गोष्ट सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. असे बरेच प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यानंतर याच्या अंतर्गत बऱ्याच कारवाया करण्यात आलेल्या आहेत, जसे की काकोरी हत्याकांड असेल किंवा कांड असेल तर ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ मात्र आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.